माझ्या नादी लागू नका, तुमचं राजकीय अस्तित्व संपवीन, मनोज जरांगेंचा मुंडे बंधू भगिनींना इशारा. मुंडे ज्यांच्या प्रचाराला जातील ती सीट मराठे पाडतील, जरांगेंचा निशाणा. उद्धव ठाकरेंनी माझे एक हजार रुपये वाचवले, ठाकरेंच्या कालच्या भाषणावरून मुख्यमंत्र्यांचा टोला. ठाकरे कालच्या भाषणात विकास कामावर काहीही बोलले नाहीत. एकनाथ शिंदे अमित शहांच्या बेनामी कंपनीचे ब्युरो चीफ संजय राऊतांचं टीकास्त्र, तर बेनामी कंपनीबाबत पगारी संपादक राऊतांनी बोलू नये, नवनाथ बन यांचा हल्लाबोल. रिक्षावाला आज पाच लाख कोटींचा मालक झाला, ही उद्धव ठाकरेंची दानत, संजय राऊतांचा खोचक टोला. तर नुकसानग्रस्त भागाच्या दौऱ्यात उद्धव ठाकरेंनी दानत काय आहे हे कळालं, नवनाथ बन यांचा पलटवार. उद्या मुंबईमध्ये ओबीसी प्रतिनिधी आणि सरकारची बैठक. मराठा आरक्षण, जी आर आणि ओबीसी आरक्षणावर बैठकीमध्ये होणार चर्चा. ओबीसी नेत्यांसह मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री आणि उपसमितीचे प्रमुख बावनकुळेही राहणार उपस्थित. नवी मुंबई महापालिकेमध्ये युती झाली किंवा नाही झाली तरीही भाजपचाच महापौर, मंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला विश्वास. जनतेला नवी मुंबई कुणाची आहे हे सांगायची गरज नाही, नाईक यांचं नाव न घेता शिंदेंवर निशाणा. अजित पवार यांच्या समोरच सुजय विखेंचा खासदार निलेश लंकेंवर जोरदार निशाणा. तो गडी तुमच्याकडे घेतला नसता तर मी माजी झालो नसतो, येत्या काळात पूर्ण लंका दहन केल्याशिवाय थांबणार नाही, विखेंचा इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या मुंबईच्या दौऱ्यावर. आठ ऑक्टोबरला नवी मुंबई विमानतळ आणि मुंबई मेट्रो तीनचं करणार लोकार्पण. मुंबईतील राजभवनात मोदी करणार मुक्काम. आता कागदी बॉन्डची झंझट संपणार. आजपासून महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रॉनिक बॉन्डची सुरुवात. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा निर्णय. केंद्रीय निवडणूक आयोग देशभरात मतदार तपासणी मोहीम राबवणार. सर्व राज्यात मतदार यादीतून मृतांची नावं हटवणार. मतदार यादी अधिकाधिक अचूक आणि अपडेट ठेवण्याचे आयोगाचे प्रयत्न. केंद्राकडून महाराष्ट्राला सहा हजार चारशे अठरा कोटी रुपये प्राप्त. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. सणासुदीच्या काळात पैसे मिळाल्यानं हा दिलासा. अजितदादांनी मानले पंतप्रधान मोदी यांच्यासह केंद्रीय वित्त मंत्र्यांचे आभार. येत्या दोन दिवसात सरकार पूरग्रस्तांसाठी मोठी घोषणा करणार. त्याआधी आज मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांची बैठक होण्याची शक्यता. बैठकीमध्ये काय निर्णय होणार याकडे लक्ष.
राज्यात तीनशे चौऱ्याण्णव शाळांमध्ये एकही विद्यार्थी नाही. सुमारे आठ हजार शाळांची पटसंख्या दहाच्याही खाली. पुण्यात सर्वाधिक सदतीस शाळांमध्ये एकाही विद्यार्थ्यांची नोंद नाही. ग्रामीण भागात स्थिती बिकट. प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांचं तेरा ऑक्टोबरपासून आंदोलन. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीची माहिती. दिवाळीमध्ये गावी जाणाऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता. शिवना नदीला पुरात तीन मुलं बैलगाडीसह वाहून गेली. संभाजीनगरच्या बोरसर खुर्दमधली घटना. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मुलं आणि बैल वाचले, तर लिंबे Jalgaon मध्ये ट्रॅक्टर धुण्यासाठी गेलेल्या चौघांचा पाण्यात बुडून मृत्यू.